स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या पूरपट्ट्यातील शेळकेमळा, कटके गल्ली, बागवानपट्टी, कागवाडेमळा या परिसरातले नागरिक समस्यांनी ग्रासले आहेत. ना रस्ते ना गटारी, आरोग्य व्यवस्थेचा अभाव यामुळं भागातल्या नागरिकांनी महापालिकेतल्या आयुक्तांना समस्या सोडवण्याची मागणी केली. जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर महापालिकेसमोर आंदोलन करण्याचा इशारा भागातले नागरिक आणि भाजपचे युवा नेते प्रमोद बचाटे यांनी दिलाय. शहरातल्या पंचगंगा नदीला पूर आला तर पहिला पुराचं पाणी शेळकेमळा, कटके गल्ली, बागवानपट्टी, कागवाडेमळा या भागात घुसतं. इथल्या नागरिकांना पहिला स्थलांतरित करावं लागतं. पण या भागामध्ये रस्ते, गटारी नसल्यामुळं आरोग्याची समस्या भेडसावत आहे. या संपूर्ण भागामध्ये डेंग्यूचे रुग्ण आणि इतर साथीच्या रुग्णांनी नागरिक अक्षरशः मेटाकुटीला आले आहेत. दोनच दिवसांपूर्वी पूरपट्ट्यामध्ये आयुक्त पल्लवी पाटील यांनी पाहणी केली होती आणि तिथल्या नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या होत्या. या ठिकाणी चांगले रस्ते, चांगल्या गटारी, चांगली आरोग्य सेवा द्यावी अशी मागणी भागातल्या नागरिकांनी आयुक्त यांच्याकडे केली. महापालिका झाल्यापासून या अगोदरच दोन आयुक्तांनी आश्वासन दिलं, ते आश्वासन हवेतच राहिलं. पुन्हा पूरपट्ट्यातल्या नागरिकांनी आयुक्तांसमोर आपल्या अडचणी मांडल्या आहेत. या समस्या सुटणार का? इथल्या पूरग्रस्त नागरिकांना चांगल्या आरोग्य सेवा मिळणार का? पूरपट्ट्यातल्या नागरिकांना पूर आला की आपल्या घरापासून एक महिना ते दीड महिना बाहेर राहावं लागतं. पूर ओसरल्यानंतर त्या ठिकाणी गटारी, रस्ते नसल्यामुळं रोगराई पसरते. खासदार आमदार नुसतं आश्वासन देतात आणि जातात. दरवर्षी पूर येतो जातो, मात्र इथल्या समस्या काही सुटत नाहीत. याकडं आयुक्तांनी लक्ष घालून आमच्या भागामध्ये चांगल्या सुखसुविधा द्याव्यात अशी मागणी त्यांच्याकडे करण्यात आली आहे. जर येणाऱ्या काळात याकडे लक्ष दिलं नाही तर महापालिकेच्या प्रांगणात ठिय्या आंदोलन आणि उपोषण करण्याचा इशारा भागातल्या नागरिकांनी आणि भाजपचे युवा नेते प्रमोद बचाटे यांनी दिलाय.
बघा, दहा वर्षाला गटरी नाहीत, काय नाही, सगळं पाणी आत चाललंय, ढासान चावला सगळ्या प्रत्येक घरात एक एक माणूस आजारी आहे. नुसतं दवाखान्याला पैसे घालायलोय आम्ही. घरपाळा काय आमचं बंद आहे, सगळं भरतोय आम्ही. रस्ता बघा की कसला झाला ह्यो,
अजिबात चांगला नाही रस्ता, चांगला नाही. म्हातारी माणसं पडायचा वेळ आली आता इथं.
सगळं पाणी घरात घुसतंय गटरीचं सगळं घाण.
आजारी पडल्यात सगळी पाक घरातली.
दहा वर्ष झालं गटर नाही, काय नाही, रस्ता नाही, कसं घरपाळा भरून घे सगळं, काय उपयोग.
गटरी पाक पूर्ण तुंबलेल्या आहेत, गटर काढायत नाही, औषध मारायला येत नाही, काय नाही इकडं.
आणि महानगरपालिका इथं आयुक्त मॅडम पण येऊन गेल्या तिकडं, बघ सांगितलं करतो, लगेच ऍक्शन घेतो, काय पण झालं नाही अजून.
इकडे येऊन गेल्यात बघ. कधी होणार? नुसतं आश्वासन देऊन जातात इथे येऊन.
आपले आपल्या शेळकेमळा कटके भागातील इथं नागरिकांच्या ज्या समस्या आहेत, रोजच्या ज्या गटरीचा जो विषय आहे तो कित्येक वर्ष झालं गटरीचा विषय पेंडिंग आहे. त्या गटरी झालेल्या नाही आहेत, रस्ता नाही आहे. त्या गटरी न झाल्यामुळे गटरीचं पाणी डायरेक्ट प्लॉटमध्ये त्यांच्या रस्त्यावर पसरतं आहे आणि ते त्याचं रूपांतर आपल्या ह्या रोगराईत होतं आहे. डासांचं तर प्रमाण एवढं वाढलं आहे की प्रत्येक घरात आज बघितलं की पेशंट आहे. रोज ही हातावर का हातावर काम करणार, हाताच्या पोटावर काम करणारी माणसंही आहेत. त्यांचं उपजीविका ही त्यांच्या रोजच्या दैनंदिन जीवनात काम केल्यानंतरच चालते. आज आम्ही ह्या लोकांना चांगली सोय, चांगली नगरपालिकेच्या माध्यमातून सोयी देऊ शकत नाही, परंतु त्यांचा फाळा, त्यांचं पाणीपट्टी हे घेतल्याशिवाय आपण त्यांची पुढची कामं आपण करत नाही. माझी ह्या नगरपालिकेला आणि महानगरपालिकेच्या आपल्या आयुक्तांना विनंती आहे कळकळीची. मॅडमांनी ह्या गल्लीमध्ये परवा दौरा केला, पाहणी केली, त्यानंतर त्यांनी म्हटले की हे सगळं जे काय ते त्यांच्या माणसांना सांगितलं आणि ते लिहून पण घेतलं, काही अडचणी आहेत त्या. परंतु त्यानंतरनं एकही अशी बाब इथं आम्हाला दिसली नाही की महानगरपालिकेची माणसं आल्यात आणि इथं यांना ही पूर्तता करून दिलेली आहे. गटरीचा विषय पेंडिंग आहे, तो पाणी पुढं पास होत नाही, यांच्या दारातनी पाणी साठून राहिलेलं आहे. त्याचा त्यासाठी ह्या लोकांचं एवढं अतोनात त्यांचा त्रास व्हायला लागला आहे की त्याला लहान मुलं यांची घरातली सगळ्यांची आजारी पडलेली आहेत. आज या ठिकाणी आम्ही बघतोय, रोज इथं आम्ही आलो की नगरपालिका कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांना फोन केला की त्यांनी तेवढंच ते एक दहा मिनिटासाठी पंधरा मिनिटासाठी येतात, तेवढंच एकदा काम करायचं, परत पंधरा पंधरा दिवस इकडं फिरकायचंच नाही. असं हे सगळं काम त्यांचं अंधाधुंद चालू आहे. इथं फिक्स कामगार, सफाई कर्मचारी कोणीही या वार्डात दिलेला नाही आहे. आम्ही किती वेळा जरी त्यांना सांगितलं की बाबा आम्हाला ह्या ठिकाणी तुम्ही कायमचा एक माणूस द्या गटर स्वच्छता करण्यासाठी आणि औषध फवारणीसाठी माणसाला आम्ही बोलवलं तर एक आठ दिवसानं पंधरा दिवसानं तो तसं येतोय आणि त्याच्या रूटप्रमाणे करून जातोय. खरं तर रोज ढासा आहेत, रोज त्रास आहे. आता पाऊस जो आता अचानक पाऊस जो मे महिन्यातच प चालू झाला, त्या अनुषंगानं आता मान्सून पण चालू झाला लगेच पाठोपाठ. आता हा महापूर जेव्हा येतोय त्यावेळेला पहिलं पाणी हे कटक्यांच्या घरात येतं आणि कटके गल्लीतनं आमच्या हे येते.
हा, होय होय.
ही लोकं जी आहेत भरपूर त्रासात असतात.
आमच्या गल्लीत
दरवेळेला महापूर येतोय आणि महापुराच्या फटक्यामुळं आपल्या भागातल्या लोकांना एवढा त्रास होतोय की अवना भरपूर त्रास होतोय. ही एक गल्ली असू दे, परत मेन रोडच्या ज्या गटारी आहेत त्या गटारी तर असे अशा खराब झालेल्या आहेत की त्याचं पाणी पुढं पा पाणी पास व्हायला वाव नाही आहे.
माझी प्रशासनाला विनंती आहे, एकदा ह्या आमच्या पूरग्रस्त भागाचा वैयक्तिक गल्लीनिहाय, वार्डनिहाय, गल्लीनिहाय त्यांनी सर्वे करावा आणि प्रत्येक ठिकाणी काय अडचणी आहेत ह्या जाणून घ्याव्या आणि जिथं गरज आहे तिथं तुम्ही ते काम करून पूर्ण करून द्यावं. या ठिकाणी मी इकडं तुम्हाला मी सर्वच त्या अधिकाऱ्यांना आणि आयुक्त मॅडमांना विनंती करतो की तुम्ही ह्यात जाणीवपूर्वक लक्ष घालावं. ही जी लोकं आहेत ते आपल्या इचलकरंजी नगरीची लोकं आहेत आणि ही लोकं काय कुठली बाहेर नाही येऊन राहिलेली कर्नाटकातली लोकं नाही आहेत. आपण फाळा वसूल करतोय, त्यांचा फाळा तटला की त्यांना कुठे चावीचं कनेक्शन देत नाही, आपण पाण्याचं कनेक्शन देत नाही, पाण्याचा इथं पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही, पाण्याला नळाला गटरीचं पाणी येतं आहे. ह्या सगळ्या अनुषंगानं आम्ही बघतोय की रोज यांना सांगितलं, तक्रारी केल्या तरी पण त्यांनी ते लक्ष लक्ष देत नाहीत. माझी विनंती आहे की त्यांनी ह्या याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढावा काढावा, नाहीतर आम्ही सगळेच ह्या भागातले नार नागरिक आमदार साहेबांच्या माध्यमातून परत इकडं तो महानगरपालिकेच्या दारात आम्ही इथं ठिय्या ठिय्या आंदोलन करणार आणि उपोषणासाठी तिथं आम्ही येऊन तिथं बसणार आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि माझे शब्द थांबवतो.